धारणी तालुक्यातील नरवाटी या छोट्याशा गावाने आज दहीहंडी उत्सवाच्या निमित्ताने आनंदाचा सोहळा अनुभवला. केवळ तीनशे लोकसंख्या असलेल्या या गावातील जिल्हा परिषद शाळेतील चिमुकल्या विद्यार्थ्यांनी गोपाळकाळा साजरा करून गावकऱ्यांची मने जिंकली. राधाकृष्णाच्या वेशभूषेत सजलेल्या या छोट्याशा कलाकारांनी सगळ्यांचे लक्ष वेधून घेतले. विशेष म्हणजे याच शाळेत शिकून गावातील एक विद्यार्थी सुखदेवे यांनी मेळघाटातील पहिले कलेक्टर होण्याचा मान मिळविला होता.
धारणी मुख्यालयापासून अवघ्या सात किलोमीटर अंतरावर असलेल्या नरवाटी गावात जिल्हा परिषद शाळेत दहीहंडी उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमात गावातील सर्व नागरिक सहभागी झाले होते. शाळेचे मुख्याध्यापक आणि शिक्षिका यांनी विद्यार्थ्यांसोबत मिळून पारंपरिक पद्धतीने दहीहंडी कार्यक्रम आयोजित केला. राधाकृष्ण वेशभूषेत सजलेले चिमुकले मंचावर आल्यावर वातावरण भारावून गेले. छोट्या गावात साजरा केलेला हा सांस्कृतिक सोहळा गावकऱ्यांकरिता आनंदाचा ठेवा ठरला. गावातील सर्व नागरिकांनी या कार्यक्रमाचा मनमुराद आनंद घेतला. गटशिक्षणाधिकारी वरघट आणि केंद्रप्रमुख यांनीही या कार्यक्रमाला उपस्थित राहून विद्यार्थ्यांचे कौतुक केलेत आणि अभिनंदनही केलेत. हा उपक्रम गावातील विद्यार्थ्यांमध्ये सांस्कृतिक परंपरेचे बीज रोवणारा ठरला आहे.
नरवाटी गावातील हा छोटासा गोपाळकाळा सोहळा ग्रामीण संस्कृतीचे दर्शन घडवणारा आहे. विद्यार्थ्यांचा उत्साह, गावकऱ्यांचा सहभाग आणि शैक्षणिक स्तरावर मिळालेल्या प्रेरणेने या छोट्या गावाने मोठा आदर्श घालून दिला आहे.